सूत्र दोनशे अठ्ठ्याण्णव. क्व चास्ति क्व च वा नास्ति चैकं क्व च द्वयं बहुनात्र किमुक्तेन किंचिन्नोत्तिष्ठते मम. कुठे आहे आणि कुठे नाही, किंवा कुठे एक आहे आणि कुठे दोन आहेत, याचं जास्त वर्णन करण्यात काय प्रयोजन? त्यानं आता माझ्यामध्ये काहीच तरंग निर्माण होत नाहीत. सर्व शांत झालं आहे. नाथ सांगतात, असणं नसणं, आहे नाही, हे द्वैत मनाचं आणि मानण्याचं आहे. ते अज्ञानातून निर्माण होतं. द्वैत हा भास आहे, ते सत्य नाही, कारण ते नित्य नाही. मग जे सत्य नाही, नित्य नाही, त्याचं वृथा वर्णन करण्याचं, त्यावर लक्ष केंद्रित करून चर्चा करण्याचं काय प्रयोजन? त्यानं काय साधणार? अशा निष्फळ वादविवादातून अज्ञान कसं दूर होणार? मुळात सत्याची, ज्ञानाची प्राप्ती हा चर्चेचा विषय आहे का? तो तर केवल अनुभूतीचा भाग आहे. अनुभूती स्वतःलाच यावी लागते, ती देता किंवा घेता येत नाही. खरं तर ती शब्दातीतच असते. ज्ञानाच्या अनुभूतीनं चित्तातील सर्व शंका, विकार, अहंकार, आसक्ती यांचा पूर्ण निरास होतो. चित्त त्या परम अनुभूतीनं व्याप्त आणि शांत, शुद्ध होऊन जातं. परम केवल आत्मतत्वाशी, चैतन्य शक्तीशी एकरूप होणं, त्यात विलय पावणं सोपं नाही, परंतु अशक्यही नाही. त्यासाठी अहंकार, अहम आकार आणि आसक्तीचा पूर्ण विलय व्हायला हवा. हे ढग दूर झाल्याखेरीज आत्मादित्याचं दर्शन होणार नाही. अशा वेळी अगदी देव आहे देव नाही असे विवादसुद्धा निरर्थक ठरतात, कारण तेही द्वैतमूलक असतात आणि आत्मज्ञानात द्वैताला स्थान नाही. तिथे चित्त पूर्ण शांत असतं. एका परम आत्मतत्वात विलीन होण्याची ती स्थिती असते. त्या स्थितीतच आत्मज्ञानी स्थित आणि स्वस्थ असतो. भौतिक जगात तो शरीरानं जगत असतो, परंतु चित्तानं रमत नसतो. आत्मरूपात स्थित होणं हीच सर्वोच्च स्थिती, हीच मुक्ती.
सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं राजा जनकाच्या चित्तावरील अज्ञानाची कवच तत्क्षणी निखळून पडली आणि त्याला आत्मभान आलं, आत्मभानूचं दर्शन झालं. त्यात तो त्याचं स्वतःचं अस्तित्व, अहंभाव सहजतया विसरून गेला आणि त्या केवल सत्य, नित्य, परमशुद्ध एकमेव आत्मतत्वात विलय पावला. ती अनुभूती रसनेतून रसग्रहणासारखीच अवर्णनीय आहे. तरीही आपल्या गुरूंना ती निवेदन करण्याचा प्रयत्न राजा जनकानं केला आहे. अष्टावक्र गीता हा ग्रंथ मनोरंजनाचा नसून केवल ज्ञानप्राप्तीचा आहे. निखळ आणि निर्वसन सत्य सांगणारा आहे. शुद्ध आणि निशंक मनानं हा ग्रंथ ग्रहण करणाऱ्या ग्राहकाला तो मार्गदर्शन करेल हे निश्चित. पठणापेक्षा ग्रहण महत्त्वाचं हे सुज्ञास सांगण्याची गरज नाही. असे खरे ग्राहक व्हा, आत्मरूपात विलीन व्हा. शुभं भवतु, शुभं भवतु.